आनंददायी शनिवार उपक्रम दिनांक 29 नोव्हेंबर 2025 वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम दप्तरविना शाळा. स्तर 1 मध्ये इयत्ता पहिली ते दुसरीसाठी उपक्रम या ठिकाणी आपण घेणार. 1, परिसरातील शेतीला भेट देणे. 2, चित्ररूप गोष्टीचे कथन करणे. स्तर 2 मध्ये इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी 1, माझी छोटीशी परसबाग उपक्रम. 2, माझे संविधान माझा अभिमान. सध्या 26 नोव्हेंबर संविधान दिन, घर घर संविधान ते 26 जानेवारीपर्यंत आपल्याला हा उपक्रम बेस्ट हा उपक्रम आहे, तो आपल्याला घ्यायचा आहे. स्तर 3 मध्ये इयत्ता सहावी ते आठवीसाठी 1, सकस आहार पडतील आजार. 2, नातेसंबंध हाताळण्याचे कौशल्य. याचं वर्णन आता आपण सविस्तर पाहूया. या ठिकाणी पहिला उपक्रम बघा, परिसरातील शेताला भेट देणे म्हणजे परिसर ओळख. या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? पाण्याची बाटली, डबा इत्यादी. शिक्षक कृती काय करतात? शिक्षक विद्यार्थ्यांना परिसरातील शेतीची माहिती विचारतात. परिसरातील शेतीला भेट देण्यासाठी विद्यार्थ्यांना शिस्ती संदर्भात सूचना देतात. उदाहरणार्थ, एका रांगेत चला, स्वतःच्या वस्तू स्वतः सांभाळा इत्यादी. शिक्षक विद्यार्थ्यांना परिसरातील क्षेत्र भेटीवेळी पूर्व नियोजनात तयार केलेले प्रश्न विचारून माहिती घेण्यास सांगतात. 4, क्षेत्र भेटीनंतर शिक्षक विद्यार्थ्यांना खालील स्वरूपाचे प्रश्न विचारून वर्गात विद्यार्थ्यांना चर्चा करतात. उदाहरणार्थ प्रश्न या ठिकाणी विचारलेले बघा, शेतावर जाण्याचा रस्ता कसा होता? 2, शेतकऱ्यांचा पोशाख कसा होता? शेताला कोणकोणती पिके होती? शेतात कोणकोणती पिके होती? तेथे झाडे होती का? कोणकोणती झाडे होती? शेतातील पिकांना पाणी कुठून देते? शेतीला भेट देऊन तुम्हाला कसे वाटले? काय अनुभव आले? इत्यादी. विद्यार्थी कृती काय करतात? ज्याप्रमाणे शिक्षक कृती करतात त्याप्रमाणे या ठिकाणी विद्यार्थी कृती घडवून आणतात. या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहूया, चित्ररूप गोष्टीचे कथन. आवश्यक साहित्य काय लागणार आहेत चित्ररूप गोष्टीचे कथन करण्यासाठी? तर भारतीय युक्तिकथा, परिकथा, पंचतंत्र याबाबतची पुस्तके, चित्रपट्ट्या व शब्दपट्ट्या. शिक्षक कृती काय करतात? तर शिक्षक पंचतंत्रामधील गोष्टी निवडतात. उदाहरणार्थ कासव आणि बदक. 2, या गोष्टीला सुयोग्य चित्रे गोळा करतात. उदाहरणार्थ या ठिकाणी चित्र गोळा केलेले बघा, तुम्ही पाहू शकता. शिक्षक सर्व चित्रे विद्यार्थ्यांना दाखवितात आणि कथाकथन करतात. उदाहरणार्थ एका तळ्यात एक कासव व त्यांचे 2 बदक मित्र राहत होते. बदक आणि कासव रोज गप्पा गोष्टी करीत असत. एकदा दुष्काळ पडल्यामुळे तळे आटून गेले. सगळे पक्षी ते दुष्काळी भाग सोडून गेले. पण कासवाचे हाल होणार हे लक्षात आल्यावर बदक खूप दुःखी होतात. शेवटी कासव बदकाला एक उपाय सुचवतो. मी काठी आणीन, ती मधोमध तोंडाने पकडीन. तुम्ही या काठीच्या दोन्ही टोकांना चोचीने घट्ट पकडा. कथा सांगताना कथेतील प्रसंग, चित्रे यांची सांगड घालून कथा मनोरंजक पद्धतीने सादर करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना गोष्टीचे सादरीकरण करण्यास सांगतात. विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी चित्राचे निरीक्षण करतात, तसेच कथा लक्षपूर्वक ऐकतात, एक एक प्रसंग ऐकतात आणि पाहतात पुढे काय होईल याबाबत उत्सुक असतात. विद्यार्थी चित्राच्या सहाय्याने कथेचे सादरीकरण करतात. पुढचा उपक्रम या ठिकाणी पाहूया, माझी छोटीशी बाग म्हणजे परसबाग उपक्रम. आवश्यक साहित्य काय लागणार आहे?
तर विविध प्रसंगी रोपे, फुलझाडे, कुंड्या किंवा रिकामे पत्र्याचे डबे, रंगाचे रिकामे डबे. शिक्षक कृती काय करतात? तर शिक्षक विद्यार्थ्यांना माझी छोटीशी बाग म्हणजे परसबाग उपक्रम या विषयावर आधारित माहिती देऊन त्याबद्दल महत्त्व पटवून सांगतात आणि रोपे आणणे, माती, कुंड्या, इतर साहित्य संकलन इत्यादीवर पूर्वतयारी करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना माझी छोटीशी बाग परसबाग उपक्रम या उपक्रमांतर्गत करायच्या नियोजित कृतीबाबत सविस्तर सूचना देतात. शाळेमध्ये परसबाग तयार केली नसेल किंवा रोपांची लागवड केली नसेल तर ती तयार करण्यासाठी विद्यार्थ्यांना या उपक्रमाबाबत करायच्या कृतीबाबत मार्गदर्शन करतात. प्लॅस्टिकची बाटली, पत्र्याचे डबे यांची रंगरंगोटी करणे, फळझाडे, फुलझाडे इत्यादी यांची कुंड्यामध्ये लागवड करण्यासाठी शिक्षकांना मदत करणे, शालेय परसबागेतील कचरा काढून टाकणे व स्वच्छता करणे, रोपांना पाणी देणे इत्यादी. शिक्षक स्वच्छ शाळा आणि सुंदर शाळा अंतर्गत वर्गातील रिकाम्या जागेत फुलझाडे लावणे आणि त्यांची देखभाल करणे याविषयी गटनिहाय काम करण्यास सांगतात. शिक्षक शालेय परिसरातील कचरा संकलित करून त्यापासून खत निर्मित करणे आणि त्यांचा वापर परसबागेत करण्यास सांगतात. शालेय बागेतून मिळणाऱ्या फुलापासून कार्यक्रमासाठी आकर्षक पुष्पगुच्छ तयार करण्यास प्रोत्साहन देतात. विद्यार्थी कृती काय करतात? विद्यार्थी माझी छोटीशी बाग परसबाग उपक्रमात सहभागी होतात. शिक्षकांच्या मार्गदर्शनानुसार वर्गातील मोकळ्या जागेत फुलझाडे लावतात आणि त्यांची देखभाल करतात. विद्यार्थी परिसरातील जमा होणाऱ्या कचऱ्यापासून कंपोस्ट खत तयार करण्यासाठी आवश्यक कृती करतात. विद्यार्थी शालेय परसबागेतील औषधी वनस्पती व इतर झाडांची नावे सांगून त्यांची माहिती सांगतात. आता बघा, माझे संविधान माझा अभिमान. सध्या 26 नोव्हेंबर संविधान दिन, 26 नोव्हेंबर ते 26 जानेवारी. घर घर संविधान म्हणजे माझे संविधान माझा अभिमान, भारतीय संविधान उद्देशिका सामूहिक वाचन करणे. मग आवश्यक साहित्य काय लागणार आहे? ध्वनी प्रक्षेपक, संविधान उद्देशिका. शिक्षक कृती काय करतात? तर शिक्षक विद्यार्थ्यांना भारतीय संविधानाविषयी प्राथमिक माहिती सांगतात. शिक्षक भारतीय संविधान उद्देशिकामधील महत्त्वपूर्ण शब्दांचे अर्थ सांगतात. भारतीय संविधान उद्देशिका अनुवाचन करतात. सदर उपक्रम परिपाठावेळी नियमित घेतात. 26 नोव्हेंबर रोजी संविधान दिन साजरा करतात. 26 नोव्हेंबर रोजी संविधान दिन साजरा करतात आणि आपण तो दिवस साजरा देखील केलेला आहे. विद्यार्थी कृती काय आहे? तर विद्यार्थी विद्यार्थी वर्गामध्ये भारतीय संविधान उद्देशिकाचे सामूहिक वाचन करतात. 26 नोव्हेंबर रोजी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली संविधान दिन साजरा करतात. या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहूया, सकस आहार पडतील आजार. आवश्यक साहित्य काय लागणार आहे? चित्रे, व्हिडिओ क्लिप. शिक्षक कृती काय करतात? तर पूर्व नियोजनानुसार शिक्षक विद्यार्थ्यांना सकस आहारामुळे आजारापासून कसे संरक्षण होते याविषयी एकत्रित करण्यासाठी सांगितलेली माहिती विचारतात. सकस आहार म्हणजे काय? तर उत्तर, रोजच्या अन्नपदार्थात पुरेशा प्रमाणात पोषण तत्वाचा समावेश करणाऱ्या आहाराला आपण सकस आहार असे म्हणतो.
सकस आहाराचे घटक कोणकोणते आहेत? उत्तर: कार्बोदके, दुग्धजन्य पदार्थ, फळे व भाजीपाला, स्निग्ध पदार्थ, तृणधान्य, खनिजे, पाणी व कडधान्य इत्यादी. सकस आहाराला अजून कोणत्या नावाने संबोधले जाते? उत्तर आहे समतोल आहार. शिक्षक विद्यार्थ्यांना सकस आहार कोणता, सकस आहारामुळे आजारपासून होणारा बचाव याविषयी खालील मुद्द्यांचे महत्त्व पटवून देतात. सकस आहार: रोजच्या अन्नपदार्थात पुरेशा प्रमाणात पोषक तत्वांचा समावेश असणाऱ्या आहाराला सकस आहार असे म्हणतात. या ठिकाणी बघा, सकस आहारामुळे आजारापासून संरक्षण होते. सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे. ते विद्यार्थी पूर्वनियोजनानुसार शिक्षकांनी ठरवून दिलेल्या घटकावर संकलित केलेली माहिती सांगतात. सकस आहार व त्यामुळे आजारापासून बचाव याविषयी शिक्षकांनी सांगितलेली माहितीचे काळजीपूर्वक श्रवण करतात. निरोगी जीवनशैलीचे सकस आहाराचे असलेले महत्त्व आत्मसात करतात. दैनंदिन जीवनात सकस व संतुलित आहार देतात. नंतर बघा, नातेसंबंध हाताळण्याचे कौशल्य. यामध्ये आवश्यक साहित्य काय लागते? तर डबा, पाण्याची बॉटल, टोपी, शूज, नोंदवही, आसनपट्टी, वही, पेन, दुर्बीण, कॅमेरा इत्यादी. शिक्षक कृती काय करतात? शिक्षक सर्व विद्यार्थ्यांना परिपाठातच वनभोजन जाण्यासाठी सर्व सूचना देतात. मुले वनभोजनासाठी लागणारे साहित्य घेऊन आलेले याची खात्री करून घेतात. नंतर बघा, विद्यार्थी संख्येनुसार गट तयार करून एक गट प्रमुख नेमतात. वनभोजनादरम्यान शेतकऱ्यांच्या शेतीचे नुकसान होणार नाही याची देखील काळजी घेतात. मुलांना भौगोलिक, पर्यावरणीय, कृषी, सौंदर्यात्मक, नैसर्गिक, जलव्यवस्थापन, जलस्रोत कौशल्याधिष्ठित शिक्षण, प्राणीमात्राबद्दल सहानुभूती, श्रमाचे महत्त्व, शेतीचे प्रकार या दृष्टिकोनातून निसर्गाचे निरीक्षण करण्यासाठी मार्गदर्शन करतात. प्रथम वनभोजनस्थळी मुलांची बैठक व्यवस्था सुस्थितीत करून डबे खाण्याची सूचना देतात व डबा एकमेकांना शेअर करून खाण्याची सूचना देतात. वनभोजन घेतानाचे अनुभव, प्रसंग लिहायला सांगतात. वनभोजन स्थळी कुठल्याच प्रकारचा कचरा होणार नाही याची देखील दक्षता घेतात. त्यानंतर विद्यार्थ्यांना सांगितलेल्या मुद्द्यावर निरीक्षणे लिहायला सांगतात. शेवटी विविध गुणदर्शनाच्या सुप्त कलागुणांना वाव म्हणून गाण्यांच्या भेंड्या, डान्स, कविता, नकला इत्यादी गुणदर्शनाचा कार्यक्रम होतो. शिक्षक विद्यार्थ्यांचे निरीक्षण करतात. कोणत्या विद्याला कोणते गुण आहेत हे टिपतात. कार्यक्रमादरम्यान वेळोवेळी सूचना देतात, प्रोत्साहित करतात. वनभोजनाचे अनुभव सांगायला सांगतात. पण यातून काय शिकलो आपण, यातून काय शिकलो हे सांगतात. विद्यार्थी कृती काय करतात? विद्यार्थ्यांनी निसर्गाच्या सानिध्यात स्वतःच्या डब्याचा मनसोक्त आस्वाद घेत अनेक मित्रांच्या डब्यामध्ये पदार्थाचे आस्वाद घेतला. त्यासोबत पर्यावरणीय, भौगोलिक दृष्टिकोन, वैज्ञानिक दृष्टी, कृषी, निसर्गाचे निरीक्षण केले. त्यासोबत पक्षी, फळे, पाने, शेती, माती, दगड, गोटे, मातीचे पिकांचे प्रकार, पाण्याचे स्रोत अशा विविध गोष्टीचे निरीक्षण केले व टिपणीही काढली. मुलांनी आनंदाने गाण्याच्या भेंड्या, डान्स, स्वलिखित कथा कवितांचे सादरीकरण करून स्वअभिव्यक्तीची अनुभव घेतला आणि यामुळे स्नेहभोजन हा उपक्रम अतिशय महत्त्वपूर्ण तर ठरला. त्याचबरोबर सहकार्य वृत्ती, भौगोलिक, नैसर्गिक, वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विकासही झाला.
विद्यार्थ्यांच्या अनुभवातून मुले व मुलींना सादर करण्याची संधी दिल्याने त्यामध्ये मैत्रीचे संबंध परिपक्व होतात. एकमेकाबद्दल सहानुभूती, आदर, विश्वास वाढून निखळ मैत्रीचे संबंध निर्माण होतात. या दोन्ही pdf मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.